डोंगराळे प्रकरणाच्या निषेध संदर्भात निघालेल्या जनआक्रोश मोर्चानंतर संतप्त झालेल्या काही आंदोलकांनी कोणालाही न जुमानता मालेगावच्या न्यायालयाच्या आवारातील मुख्य प्रवेशद्वारचा मोठा लोखंडी दरवाजा तोडून आत घुसण्याचा प्रयत्न केला. आत घुसून हे आंदोलक नेमकं काय दाखवायचा, काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होते हे मात्र आता त्यांनाच माहिती. तदनंतर स्वतः ॲडिशनल SP Tegbir Singh Sandhu व पोलीस बळाने या लोकांना न्यायालयाच्या आवारातून बाहेर काढलं खरं, पण नेमका कसा घडला हा प्रकार, काय घडलं होतं, बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. अरे पुढे ये ना. आपण बघतोय मालेगावचं जिल्हा व अप्पर सत्र न्यायालय आहे. या सत्र न्यायालयाच्या बाहेर इथे पुढे कलेक्टर ऑफिस आहे, ॲडिशनल कलेक्टर ऑफिस आहे. इथे मोर्चाच्या प्रमाणात व मोर्चातले नागरिक इथे मोठ्या प्रमाणात बसलेले होते आणि इथे असं असताना लोकांच्या खूप संतप्त प्रतिक्रिया होत्या, तीव्र प्रतिक्रिया होत्या आणि या अशा प्रतिक्रिया असताना संतप्त प्रतिक्रिया मोर्चा झाल्यानंतर नागरिक म्हणाले की आमच्या हातात आरोपीला द्या, आम्ही त्याला कठोरात कठोर शिक्षा देऊ. आणि असं म्हणत हे सर्व नागरिक, संतप्त नागरिक, महिला नागरिक, पुरुष नागरिक या न्यायालयाच्या आवारात घुसले. आणि इथे आपण बघतोय की या न्यायालयाचा एक मोठा लोखंडी जो दरवाजा होता, ज्याला आपल्याला लोखंडी गेट म्हणता येईल, अशा पद्धतीचा हा गेट या नागरिकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आत घुसून अक्षरशः हा गेट त्यांनी तोडून, हा गेट तोडून त्यांनी आत प्रवेश केला आहे. या आपल्या मालेगावच्या जिल्हा व अप्पर सत्र न्यायालयाच्या गेटमध्ये नागरिक मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार सहित मी स्वतः हरीश मारू. आपण बघतोय की मोर्चा संपल्यानंतर मोर्चांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात महिला वर्ग, पुरुष वर्ग, बाल आबाल वृद्ध सगळे होते आणि सगळ्यांची एकच मागणी होती की कठोरात कठोर शिक्षा आरोपीला झाली पाहिजे. इतकंच नाही तर त्या आरोपीला आमच्या ताब्यात द्या, इथे आमच्या समक्ष त्याला आम्ही हे करू, अशा प्रकारची मागणी लोकांची होती. आणि ह्या तीव्र संतप्त प्रतिक्रिया लोकांच्या उमटल्या त्या. त्याच्यानंतर लोक मोर्चा संपल्यानंतर न्यायालयाच्या आवारात घुसले आणि यावेळेला पोलिसांनी त्यांना मात्र बाहेर काढले यशस्वीरित्या. परंतु अजूनही आपण बघतोय की न्यायालयाच्या प्रथम ज्या गेट आहे त्या प्रवेशद्वारावरती अजूनही नागरिक आरोळ्या देत आहेत, अजूनही घोषणा देत आहेत की आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आमच्यासमोर झाली पाहिजे, आमच्यासमोर द्या, एवढा विलंब, एवढा वेळ आमच्याकडे, आम्ही वाट बघायला तयार नाही, अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रिया आपण बघतोय. आपण बघू शकतोय या इथे या पद्धतीने एकीकडे हे असं दृश्य न्यायालयाच्या गेट बाहेर, न्यायालयाच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर नागरिक एकत्रपणे मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत. आणि आपण नागरिक ऐकायला तयार नाही अजिबात. पोलीस प्रशासन मात्र सतर्क राहून त्यांना स्वतः Tegbir Singh, additional SP Tegbir Singh Sandhu, DYSP हे स्वतः जातीने इथे उपस्थित राहून नागरिकांची समज काढून नागरिकांना समजूत देणे, नागरिकांना इथनं परावृत्त करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु नागरिक ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. या ताई आपल्याशी बोलतायत, काय बोलताय बघूया आपण यांच्याशी. काय म्हणणं आहे?
माझे एकच म्हणणं आहे, न्यायदेवता ही आंधळी आहे, पण हा आरोपी हा या आरोपीने त्या मुलीवर अत्याचार केलेला आहे हे सिद्ध झालेला असून तुम्ही त्या आरोपीचा एन्काउंटर करावा, जेणेकरून यानंतर या कारवाईला जर विलंब झाला तर अजून लेकीबाईचा बळी जाणं असं मला वाटतं. या आरोपीला फास्ट कोर्ट वगैरे काही फाशी नको, याचा डायरेक्ट एन्काउंटर करावा अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे.
जोपर्यंत आरोपीचा एन्काउंटर किंवा त्याला फाशी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच असणार आहे.
या आरोपीला जर न्याय न दिला तर आमच्या हातात जर तो आला एखाद्या दिवशी तर मी स्वतः त्याचा एन्काउंटर करेल किंवा त्याला चाकू घेऊन मारेल.
जर आता त्या आरोपीला फाशी मिळाली नाही किंवा एन्काउंटर झालं नाही तर परत असं आंदोलन होईल, याचं मालेगावकरांनी तयारी घ्यावी याची.
अतिशय आपण बघतोय अतिशय संतप्त प्रतिक्रिया आहे की जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही किंवा आरोपीला कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील. या इकडे एक मिनिट. नागरिक ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत, नागरिक अजिबात ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे. आणि स्वतः ॲडिशनल SP Tegbir Singh Sandhu साहेब आणि इतर सर्व पोलीस अधिकारी,
अंदर जान दो बच्ची
हा एक मिनिट, एक मिनिट, स्वतः वकिलाचा ड्रेस घालून ही कन्या इथे आलेली आहे. जणू काही ती दाखवत आहे की मी वकिली करून या आरोपीला कशा पद्धतीने कठोरात कठोर शिक्षा देता येईल यासाठी एक छोटी कन्या एक छोट्या बालिकेसाठी स्वतः वकील होऊन इथे तयार आली आणि कोर्टाच्या समोर इथे उभी आहे.
दिवसामध्ये मंत्री बदलू शकते. तुम्ही या हरामखोराला आमच्याकडे का आणून नाही देते? आम्ही त्याला बरोबर करू आमच्या हिशोबाने. त्या मुलीचं तसं त्यांनी तोंड ठेचले, आम्ही पण त्याचं तसंच तोंड ठेचू. आज मध्ये जातोय आम्ही, खेळायला जातो, कुठं दुकानात जातो तरी आम्हाला इतका भ्या वाटतो की असं कोणी करू, केव्हा पण कोणी करू शकतंय असा हमला आमच्यावर. आम्हाला इतकी भेव वाटती. आम्ही खेळायचं नाही का कुठं, फक्त माझा एवढा प्रश्न आहे. झालीच पाहिजे आणि त्याला इथं आणायलाच पाहिजे.
आरोपीला फाशी.
फक्त आमच्या ताब्यात द्या, त्याला फाशी नका. फाशी फक्त एक 15 मिनिटासाठी राहते, लगेच त्याचा जीव जाऊ शकतो. पण इथं आमच्यापाशी आणून द्या त्याला, आम्ही बरोबर त्याचा बरोबर करू.
काय करणार काय पण मध्ये घुसून येडापणा नुसतं.
क्या करा इन लोगों ने गेट तोड़ के?
कोर्ट हॉलकडे जा, कोर्ट हॉलकडे. तिकडे गेले तू. तिकडे गेले, तिकडे गेले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.